अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुवार म्हटलं तर सगळ्यांच्या आवडीचा वार आहे. अर्थात आपण गुरुवारी महाराजांची सेवा करतो, थोडीशी जास्त करतो, थोडा वेळ नामस्मरणही करत असतो. अशा बऱ्याचशा गोष्टी आपण करत असतो. गुरुवार म्हटलं तर काही लोक साईबाबाची पूजा करतात, काही जण गजानन महाराजांची पूजा करतात, तर काही जण श्री स्वामी समर्थांची पूजा करत असतात. प्रत्येकाचा भाव हा वेगळा असतो. तरी पण गुरुवार म्हटलं की एक स्वामी भक्त अगदी जवळचं असं वाटतो. पण तरी आपण गुरुवारी नित्यसेवा करतच असतो. या सेवेबरोबर अतिशय छोटे छोटे उपाय जर केले तर तुमच्यामध्ये जास्तच प्रगती होते आणि तुमच्या मनाला प्रसन्न वाटते. ते कुठले उपाय आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यांनाच गुरुवार म्हटलं तर महिलांचे व्रत चालू असते. कोणाचे 11 गुरुवार व्रत चालू असते, कोणाचे 9 गुरुवार हे व्रत चालू असते. ही आपण सेवा करत असतो, पण या सेवेबरोबर बारीक बारीक उपाय करणे हे देखील महत्त्वाचे आहे. महिलांनी दर गुरुवारी हळदीचे लेपन लावून उंबरठ्यावर पूजा करायची असते. तुळशीला कच्चे दूध अर्पण करायचे असते. काही महिलांचं असं असते की स्वामी चरित्र सारामृत होत नसतं तर आम्ही गुरुवारी संपूर्ण पारायण हे स्वामी चरित्रामृत ते तुम्ही वाचू शकता. जसं जमेल तसं हे पारायण दर गुरुवारी करायचे आहे. काही लोक गुरुवारी 11 माळ जप करतात, तर काही जण दररोज एक माळ जप करत असतात. काही लोक तारक मंत्र बोलत असतात. गुरुवारी 11 वेळा तारक मंत्र बोलतात. प्रत्येकाची सेवा करायची पद्धत ही वेगवेगळी असते. भाव हा एकच असतो आणि तेवढाच असतो. काम करत असतानाही तुम्ही महाराजांचं नामस्मरण करू शकता. दर गुरुवारी आपण मंदिरात जायचं आहे. तुमच्या घराजवळ मंदिर असेल तर तुम्ही जाऊ शकता. दर गुरुवारी तुम्ही स्वामींची आरती करायची आहे. स्वामी सेवेमध्येही आपण गुरुचरित्राचे अध्याय अध्याय पठण करायचा असतो. 14वा आणि 18वा अध्याय हा खूप महत्त्वाचा अध्याय आहे. दर गुरुवारी आपण 14वा अध्याय हा पठणच करायचा आहे. पण या दिवशी गुरुवारी विष्णूंची सेवा करणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर त्याच्या बुडाजवळ दिवा लावायचा आहे. तुम्ही गाईच्या शुद्ध तुपाचा किंवा तेलाचाही दिवा लावू शकता. त्याची वात ही दक्षिण दिशेला करा. त्या केळीला प्रदक्षिणा घाला आणि ओम नमो वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करा. नाहीतर व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्र म्हणावे. तिथे जाऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्हाला माहिती आहे का हा गुरुवार विष्णूंचा वास आहे, म्हणजे केळीचं झाड हा विष्णूंचा वास आहे. या झाडामध्ये तीर्थे जाऊन तुम्ही गुरुवारी ही सेवा केली तर आर्थिक अडचणी दूर होतील, महाराजांची तुमच्यावर कृपा होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी महाराजांची सेवा करतो, त्यामुळे गुरुवारी ही सेवा खूप महत्त्वाची आहे, ते तुम्ही करू शकता. दर गुरुवारी केंद्रात, मठात, दत्त मंदिरात पिवळं काहीतरी तुम्ही दान करायचे आहे. काय दान करायचं तर केळीही तुम्ही दान करू शकता. गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे, त्यामुळे आपला गुरु हा बळकट होतो. गुरुवारी तुम्ही रस्त्याने जाताना एखाद्याला पिवळी काहीही वस्तू तुम्ही दान करू शकता. उदाहरण तर वडापावही तुम्ही त्या व्यक्तीला देऊ शकता. गुरुवारी औदुंबर झाडाची पूजा करायची आहे. साक्षात दत्त महाराजांचं हे झाड आहे. दर गुरुवारी तुम्ही या झाडाची पूजा करू शकता. तुम्ही या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र बोलायचा आहे. एक प्रदक्षिणा घातली की तुम्ही औदुंबराच्या झाडाला पाया पडायचे आहे, तेव्हाच तुमची एक प्रदक्षिणा पूर्ण होते. कितीही अडचणी असो, तुम्ही गुरुवारी ही सेवा करायचीच आहे. असो, इतकी झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.